नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. राज्य शैक्षणिक व संशोधन परिषद व पुरंदर पंचायत समिती शिक्षण विभाग यांच्या वतीने सर्वच शासकीय व खासगी अनुदानित शाळांची गुणवत्ता वाढावी म्हणून शिक्षक सक्षमीकरण प्रशिक्षणाची सुरुवात दिनांक 11 फेब्रुवारी रोजी जेजुरी तालुका पुरंदर येथील जिजामाता इंग्लिश मीडियम स्कूल या विद्यालयात पुरंदर पंचायत समितीचे गट शिक्षणाधिकारी संजय जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. प्रथमतः सरस्वतीचे पूजन पुरंदर पंचायत समितीचे शिक्षण विस्तार अधिकारी सतीश कुदळे, अनिल जगदाळे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी शिक्षण विस्तार अधिकारी सतीश कुदळे, अनिल जगदाळे, जिजामाता इंग्लिश मीडियम स्कूलच्या मुख्याध्यापिका सरिता कपूर यांनी प्रशिक्षणाविषयी माहिती सांगितली आहे. हे प्रशिक्षण 11 फेब्रुवारी ते 15 फेब्रुवारी या कालावधीत घेतलं जाणार आहे. यापूर्वी राज्यस्तरावर प्रत्येक जिल्ह्यातील प्राथमिक व माध्यमिक शाळांतील प्रत्येकी 9 शिक्षकांना तज्ज्ञ मार्गदर्शक म्हणून प्रशिक्षण दिलंय. त्यांच्या माध्यमातून जिल्हा स्तरावर प्रशिक्षण दिलंय. जिल्हा स्तरावर प्रशिक्षण घेतलेले तज्ज्ञ मार्गदर्शक तालुक्यातील शिक्षकांना 5 दिवस प्रशिक्षण देणार आहे. यामध्ये राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 अंतर्गत राज्य अभ्यासक्रम आराखडा, शालेय शिक्षण, शाळा गुणवत्ता मूल्यांकन आणि आश्वासन आराखडा, क्षमताधारित मूल्यांकन, क्षमता आधारित प्रश्न प्रकार, प्रश्न निर्मिती कौशल्य, राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 अंमलबजावणी, पहिली ते 12वी या वर्गाचा टप्प्याटप्प्याने बदलणारा अभ्यासक्रम, विद्यार्थी गुणवत्ता वाढ विषयावर विविध समित्या याविषयी माहिती दिली जाणार आहे. या शिक्षक सक्षमीकरण प्रशिक्षणामध्ये तज्ज्ञ मार्गदर्शक मधुकर यादव, संतोष रासकर, भरत जगदाळे, बापू शिरसाट, समीना शेख, प्रमोद जाधव, योगिता शामराज, सुधीर जगताप मार्गदर्शन करणार आहे.
दुसरं राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 1986. 34 वर्षानंतर 1992ला क्षमताधिष्ठित अभ्यासक्रमावर काम झालं. 95 पासून आपण तो राबवत आलो. जे मूळ मसुदा आहे, जी मूळ ध्येय आहे, जी मूळ धोरणं आहे, जी मूळ तत्व आहे, ती तीच आहे. पण 34 वर्ष झाली, आता अभ्यासक्रम बदलला नाही. 34 वर्षानंतर नॅशनल एज्युकेशन पॉलिसी 2020 आपण राबवतोय. 34 वर्षात आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक हे क्षेत्र वेगानं पुढे गेले आणि या क्षेत्रात, आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रात झालेला वेगाने बदल, त्याचं प्रतिबिंब कुठेतरी शिक्षण क्षेत्रात आपल्याला उमटलेलं दिसतं. तर महत्वाचं ध्येय आहे एनईपीचं, सर्वांसाठी उच्च दर्जाचे शिक्षण देऊन एक समन्यायी व उत्साही ज्ञानी समाज निर्माण करणे. दोन शब्द महत्वाचे, समन्यायी, उत्साही, सर्वांना समान दर्जाचे शिक्षण.
अशाच अपडेटसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला सबस्क्राईब करा.